प्रणाम. सध्या आत्म्याबद्दल बरीच चर्चा चाललेली आहे, आत्मा या विषयावर. तो आत्मा हा जनरली आपल्याकडे आतापर्यंत आध्यात्मिक किंवा धार्मिक काही प्रमाणामध्ये अशा गोष्टींशी संबंधित विषय होता. तो राजकारणामध्ये यावेळेला फारच प्रभावीपणे चालतोय. भटकती आत्मा असं शरद पवारांच्या बाबत ते जिवंत असताना मोदी म्हणाले. आता जिवंत माणसाचा आत्मा असा भटकतो का, हा एक प्रश्न आहे. म्हणजे जिवंत माणसाचा आत्मा भटकतो का त्याच्या मन भटकतं, असा प्रश्न उभा होतो. त्याचा आत्मा मेल्याशिवाय आत्म्याचा विषय वेगळा होत नाही. देह आणि आत्मा ज्यावेळेला एक आहे त्यावेळेला माणूस असतो, तो व्यक्ती असते, आत्मा वेगळा नसतो माणसापासून. त्यामुळे एक भटकती आत्मा असं म्हटलं तर ते भूतपिशाच्या योनीत जातं ना, नाही का? किंवा आत्मा आत्मा म्हणून पण असं असतं. पण मला स्वतः असं वाटतं की मोदी म्हणाल्यानंतर त्या भटकती आत्माबद्दल स्वतः शरद पवारच म्हणाले की हो, मी भटकती आत्मा आहे, पण मी गोरगरीब शेतकऱ्यांचा साठी भटकणारा आत्मा आहे, असं म्हणून त्यांनी त्याला वेगळी कलाटणी दिली. पण ते कसं आहे ना की सोनिया गांधी गुजरातमध्ये जाऊन मोदींना मौत का सौदागर म्हणाले आणि तो विषय खूपच मोठा झाला पुढे, मौत का सौदागर हा. तसं हा आत्माविषय मोठा होतोय. काल फडणवीसांनी त्याच्याबद्दल बोलताना असं एक विधान केलं की बाळासाहेबांच्या आत्म्याला काय वाटेल, उद्धव ठाकरे पंजा या निशाणीवर वर्षा गायकवाडांना मतदान करणार, याच्यामुळे बाळासाहेबांच्या आत्म्याला काय वाटेल? मला हे आक्षेपार्ह वाटलं. काय झालं आश्चर्याने बघताय तुम्ही की आक्षेपार्ह का वाटलं, याचं कारण सांगतो तुम्हाला. जर तुम्ही खरंच आत्मा ही संकल्पना मानत असाल, तुम्ही जर हिंदू धर्मशास्त्राचा अभ्यास केलेला असेल आणि तुम्ही लोक काय भावना व्यक्त करतात, एखादी व्यक्ती मेली तर लोक काय भावना व्यक्त करतात अशा वेळेला, ते असं म्हणतात की मृतात्म्यास शांती लाभो. हा हा मुद्दा नाही मांडलेला दुसऱ्या कोणी. आपण असं नाही म्हणत की मृतात्म्यास पुनर्जन्म मिळो, असं कधी एखाद्या ठिकाणी कोणी म्हटलंय का की एखादी मोठी व्यक्ती मेली किंवा वारली, दिवंगत झाली, त्याचं निधन झालं, हा तर असं म्हटलं जातं का? किंवा श्रद्धांजलीचे जे ऑबिचरीचे सगळे जे हे येतात श्रद्धांजलीच्या जाहिराती वगैरे, त्यात असं कुठे म्हटलं जातं का की मृतात्म्यास पुनर्जन्म मिळो किंवा मृतात्मा हा मृतात्मा म्हणून भटकत राहो, <laughs> असं म्हणतात का? मृतात्म्यास शांती मिळो. शांती म्हणजे मुक्ती, आणि मुक्ती ही त्याला मिळते अशी संकल्पना आहे भारतीय हिंदू धर्मशास्त्रामध्ये की ज्यांनी आयुष्यामध्ये काही पाप केलेली नाहीत, ज्यांनी आयुष्यामध्ये काही ती सत्कृत्य केलेली आहेत, काय ते निगेटिव्ह पाप न करणं हे निगेटिव्ह झालं, ती निष्क्रियता झाली, पण सत्कृत्य केलेली आहे त्याला त्याच्या निधनानंतर त्याच्या आत्म्याला, त्याला म्हणजे त्याच्या आत्म्याला मुक्ती मिळते. आणि आत्म्यास मुक्ती मिळो असंच म्हटलं जातं. एखाद्याच्या मृत्यूची बातमी असेल आणि तुला कंडोलन्स मेसेज जर तुम्ही पाठवला तर तुम्ही असं नाही त्याच्यामध्ये लिहित की आत्म्यास लवकरात लवकर पुनर्जन्म लाभो, कारण पुनर्जन्म म्हटलं की परत प्रॉब्लेम आहे माहितीये ना हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे, तो चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर परत मानवाच्या जन्माला येतो असंही आपण म्हणतो. म्हणजे तो किडा मुंगी होणार, मच्छर होणार, डुक्कर होणार, काय काय होणार, मग त्यानंतर तो फिरता फिरता चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर परत एकदा माणूस होणार, मग तो त्यावेळेला तो पुनर्जन्म घेणार. ते पुनर्जन्माची संकल्पना परत आणखी वेगळी आहे. आमच्या एका मित्राने पुस्तक पण लिहिलेलं आहे, पण ते भाग वेगळा. पण ज्या वेळेला फडणवीस असं म्हणाले की बाळासाहेबांच्या आत्म्याला काय वाटेल, त्यावेळेला ते आरोप बाळासाहेबांच्या आत्म्यावर असं करतात की बाळासाहेबांच्या आत्म्याला नक्की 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 मुक्ती मिळणारच नाही. मुक्ती मिळाली असेल तर आत्मा मुक्त झाला, मग त्याला काही वाटण्याचा प्रश्न येणार नाही. आत्म्याला जर मुक्ती मिळाली तर त्याचं आत्मा असणं सुद्धा नामशेष झालं, अवशेष नाही झालं. अवशेष रूपाने आत्मा फिरतो तो अशा योनीत जातो कुठल्या तरी ना. मग फडणवीसांनी अपमानच केला बाळासाहेबांचा असं माझं म्हणणं आहे. एक वेगळा मुद्दा आहे म्हणून मी तो थोडासा ट्विस्ट करून तुमच्या समोर ठेवतोय की बाळासाहेबांच्या आत्म्याला काही वाटलं असेल असं त्यांनी म्हणणं चुकीचं आहे, कारण त्यामुळे ते असं म्हणतात की बाळासाहेबांचा आत्मा हा मुक्ती नाही मिळाली त्याला, याचा अर्थ त्यांनी काय पापकृत्य केली किंवा पुण्य केलं नाही, तो पुण्यात्मा नव्हता. पुण्यात्माला चिरशांती मिळते, आत्म्याला मुक्ती मिळते. मग यांना बाळासाहेबांना मुक्ती मिळाली नाही असं फडणवीसांना म्हणायचं आहे का, असं मला विचारायचं आहे. धन्यवाद. हे एकदम वेगळा ट्विस्ट मुद्दा.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.